नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण दुग्ध व्यवसायामध्ये प्रॉफिट कसं करायचं याविषयी आपण बोलणार आहोत. तर या संदर्भात मी आपणाला दहा पॉईंट्स सांगणार आहे. दहा ते बारा पॉईंट येतील. त्या दहा ते बारा पॉईंटमध्येच तुमचा दुग्ध व्यवसायाचा, यशस्वी दुग्ध व्यवसायाचा गुरुकिल्ली आहे असं मी म्हणेन. तर सर्वात पहिला पॉईंट, आपण वेळ वाया न घालवता पटापट एकदम फास्ट घेणार आहोत. तर सर्वात पहिला पॉईंट आहे की आपण दुग्ध व्यवसायाला बिझनेस समजतो का? कारण बरेच मला वाटतं नव्वद टक्के पशुपालक हे दुग्ध व्यवसाय करतात पण त्याला बिझनेस समजत नाही. तर हा एक मोठा बिझनेस समजून जर आपण हा व्यवसाय केला तर आपण यात नक्कीच प्रॉफिट करू शकतो. कारण एखादा बिझनेसमॅन काय करतो माहिती आहे का, की बिझनेसमध्ये प्रॉफिट कसं कम कमवायचं आणि खर्च किती कमी करता येईल याचा तो सतत विचार करत असतो. तसंच आपण जर दुग्ध व्यवसायामध्ये प्रॉफिट कसं का कमवता येईल आणि खर्च कसा कमी करता येईल याचा आपण विचार केला पाहिजे. नंबर दोनचा पॉईंट जर घेतला आपण तर आपण जे गाय किंवा म्हैस आपल्या फार्मवर आणणार आहोत तिची ते ब्रीड किती दूध देतं किंवा त्याची कॅपॅसिटी किती याचा आपण अभ्यास केला पाहिजे. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, आपण गाय तो आणतो, महागाची गाय आणतो किंवा म्हैस आणतो, परंतु ती दूध त्या प्रमाणात देत नाही. किंवा मग आपण जेवढी मेहनत घेतो त्या मेहनती मेहनत जेवढी करतो तेवढं दूध उत्पादन मिळत नाही. तर आपण जी ब्रीड आणणार आहे गोठ्यावर तर तिचा अभ्यास अगोदर केला पाहिजे. नंबर तीनचा पॉईंट, जर आणि आपल्या गोठ्यावर हिरवा चारा आणि पाण्याची व्यवस्था पाहिजे त्यासोबतच, कारण काय आहे माहिती का, आपण जे पोषक घटक देणार आहोत ते पोषक घटक पाण्याशिवाय जनावराला मिळत नाही, त्यामुळे चोवीस तास पाण्याची व्यवस्था पाहिजे. नंबर चार, आपण काय बरेच शेतकरी काय करतात, एकतर ढेपच देतात. काही शेतकरी ढेपच ढेप किंवा खल आपण काय म्हणतो, पेंड म्हणतो, पेंड खाऊ घालता फक्त, किंवा मग काही शेतकरी फक्त दाना मिश्रण देतात, म्हणजे भरड धान्य, मका असेल, गहू असेल. तर जर आपण फक्त ढेप किंवा पेंडच दिली तर त्यांना फक्त प्रोटीनच प्रोटीनच मिळते. आणि काही शेतकरी फक्त भरड धान्य देतात, त्यामुळे फक्त ऊर्जा मिळते, म्हणजे एनर्जीच मिळते, प्रोटीन मिळत नाही. तर त्यापेक्षा आपण संतुलित आहार तयार करून जर दिला, संतुलित आहार कसा द्यायचा त्या संदर्भात आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, तो व्हिडिओ नक्की बघा. तर संतुलित आहार जर दिला तर नक्कीच आपण दुग्ध व्यवसायामध्ये उत्पादन उत्पन्न वाढवू शकतो. त्यानंतरचा पॉईंट जर बघायला गेलं तर आपण पाचवा पॉईंट आहे तो म्हणजे आपल्या फार्मवर प्रत्येक वर्षाला एक वासरू, प्रत्येक गाईपासून प्रत्येक वर्षाला वासरू जन्माला येतं का? जर येत नसेल तर तो आपलं नुकसान आहे. किंवा मग जितका वेळ वाया जाणार, एका वर्षापेक्षा जास्त दोन वेतामधलं जर अंतर वाढत गेलं तर एक तर गाय गाभण राहणारच नाही आणि दुसरी गोष्ट आपण तोट्यात येऊ. त्यामुळे दरवर्षी एक वेत व्हायलाच पाहिजे. त्यानंतरचा सहावा पॉईंट आहे, जर आपल्याकडे जास्त दूध देणाऱ्या गाई नसतील तर ते आपण त्यांचं ब्रीड आपल्या गोठ्यावर कसं तयार करू याचा विचार केला पाहिजे. म्हणजे आपण जे सिमेन वापरणार या एका वेळेस ते स्टँडर्ड सिमेन वापरून किंवा सिलेक्टेड सिमेन वापरून, सेक्स सिमेन वापरूनच जर या केली तर नक्कीच आपण आपल्या गोठ्यावर एक कालवड तयार करू शकू. त्या कालवडी ज्या आहे त्या आपल्या वातावरणामध्ये त्यांना आपलं वातावरण सूट होईल. ज्या बाहेरून आणल्यानंतर बाहेरून आपण जे आणणार ब्रीड ते आपल्याकडे त्यांना वातावरण मानवेलच असं नाही. त्यामुळे जर आपण आपल्या गोठ्यावरच जर ब्रीड तयार केलं तर खूप चांगलं. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, जर कालवडी तयार करणार त्यांना जन्मापासूनच त्या त्यांना जे आहे तर त्यांचा आहार आणि त्यांना जे खाद्य वगैरे देणार आपण काफ स्टार्टर वगैरे ते सुरुवातीपासूनच दिलं पाहिजे, जेणेकरून त्या नऊ ते दहा महिन्यामध्येच हिटवर येतील आणि अठरा ते वीस महिन्याच्या आतमध्ये ते आपल्याला एक वेत देतील, हा विचार केला पाहिजे. हा एक बिझनेस पॉईंट आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, आपण डिवर्मिंग केलं पाहिजे. आपल्या जनावरांचं वेळेवर डिवर्मिंग केलं पाहिजे. जर डिवर्मिंग केलं तर बऱ्याच आजारापासून आपले जनावर दूर राहतात, नसता बऱ्याच आजारांना आजार होतात. तसंच जे बाह्य परजीवी आहेत, जे गोचीड गोमाशा वगैरे आहे त्यांचं निर्मूलन केलं पाहिजे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, त्यानंतरचा पुढचा पॉईंट म्हणजे आपण जे रेकॉर्ड ठेवलं पाहिजे गोठ्यावरती प्रत्येक गाईचं किंवा जर म्हशीचा फार्म असेल तर म्हशीचा रेकॉर्ड ठेवला पाहिजे, ती किती दूध देते, तिचा S N S N F किती, फॅट किती, त्यानंतर तिचा तिला लागणारा खर्च किती, त्यानंतर ती ती तिला कोणता आजार झाला होता, तिला काय ट्रीटमेंट केली, काय उपचार दिला, त्यानंतर किती दूध दिली, त्यासोबतच तिची याय बरोबर साठ दिवसांनी झाली का, तिने किती वेळ आणि याय झाल्यानंतर आपल्याला तिची डिलेव्हरी डेट सुद्धा आपण ती नोंद करून ठेवली पाहिजे. यासाठी आपण हे रेकॉर्ड मेंटेन केलं पाहिजे. त्यासोबतच लसीकरण करणं फार गरजेचं आहे. लसीकरण वेळोवेळी लसीकरण केलं पाहिजे. आपल्या डॉक्टरांच्या सांगण्यावरून किंवा मग त्यांच्या सानिध्यात राहून आपण कोणत्या सीझनमध्ये कोणतं लसीकरण केलं पाहिजे याविषयी सुद्धा आपण जागरूक असायला पाहिजे. जर या गोष्टी जर आपण आपल्या गोठ्यावर केल्या तर आपण नक्कीच यशस्वी व्हाल आणि दुग्ध व्यवसायामध्ये भरपूर उत्पन्न कमवाल. धन्यवाद.